बोल पिल्लू, काय म्हणतीय?
अरे काय पिल्लू, तुला काही माहित गीत पडलं की नाही?
नाही का, काय झालं?
तुझी मम्मी आली होती माझ्या घरी तुझ्या मोठ्या भाऊचा रिश्ता घेऊन.
काय? तुला कोणी सांगितलं?
माझ्या समोर बोलणं चालू आहे आणि माझ्या पप्पानं पण होकार दिला.
अरे असं कुठे असते का? आपलं प्रेम आहे, आपण करू लग्न सोबत.
मी का करू शकते आता, तू तुझ्या भाऊला समजव.
अरे पण मी कसं सांगू आता त्याला?
कसं सांगू म्हणजे, मी लग्न करीन तर तुझ्या सोबत करीन, नाहीतर मी माझा जीव देऊन देईन.
तू असं काहीच नको करू, मी संध्याकाळी माझ्या मम्मी सोबत बोलतो.
चाल मी ठेवते, पण एक लक्षात ठेव, मी लग्न करीन तर तुझ्या सोबतच करीन.
का रे भो, आता कसं करू रे बापा मी? एकाकडे माझा सग्गा भाऊ आहे आणि दुसरीकडे माझं पहिलं प्रेम आहे.
ए दुनिया ए महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं.
ए दुसरं गाणं म्हण.
अपनों ने ही खंजर खोचा, दुश्मन से शिकायत क्या.
अरे तुला सांगतो ना रे, चांगलं गाणं म्हण ना कोणी.
दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया.
का रे साल्यापणी, तुला सांगतोय चांगलं गाणं म्हण, तू ऐकत नाही का रे माया?
अय शिव्या कोणाला देते? तोंड सांभाळून बोल हरामखोरा.
का रे हरामखोर म्हणते का मला दत्तर फावड्या?
अरे का रपट्यात खाले पाळीन रे, तू चालला जाय रे अडून.
का रे साल्यापणी जादा वाचती का रे?
साल्या म्हणती, साल्या म्हणतो. तोडलं रे कंबळलं, तोडलं रे यानं माय.
मी महा का टेन्शन मध्ये फिरतोय आणि तू संताप देतोय मला वरून.
अरे का मग कावरलाय बळव्या?
मला महा टेन्शन नको देऊ रे, मला जाऊ दे अडून तू.
जाय ना मग फुकाय ना अडून.
काय करू, मम्मीले कसं सांगू, भाऊला कसं सांगू, समजत पण नाहीये मला. एक काम करतो, अगोदर मम्मीला सांगून बघतो.
हे बेटा, मला तुला काही सांगायचं आहे.
बोल, काय म्हणतीये मम्मी?
बाबू, आपल्या रोहनला मामाच्या मुलीचा होकार आला.
हो का, बरं.
काय झालं बेटा, तू खुश नाही आहे?
मम्मी, मला लग्न करायचं होतं मामाच्या मुलीसोबत.
का रे, तुला लाज वाटते का? मोठ्या भाऊचं लग्न राहू दे, तू अगोदर तूच लग्न करून घे तू तर.
माझं प्रेम आहे तिच्यावर.
ते मला काही सांगू नको, अगोदर मोठ्याचं लग्न होईन मग नंतर तुझं बघू.
बरं, मी येतो बाहेरून.
काय करू यार आता, मम्मी पण नाही म्हणते आहे. रिंकीला कॉल करून बघतो, तिला विचारतो ते काय म्हणते.
बोल, काय म्हणतोय?
मी मम्मीला म्हटलं की मी करीन मामाच्या मुलीसोबत लग्न, तर मम्मी म्हणते अगोदर मोठ्याचं करू नंतर तुझं बघू.
ते मला तू सांगू नको, ते तू तुझं बघ. मी लग्न करीन तर तुझ्यासोबतच करीन, नाहीतर माझा जीव देऊन देईन.
अरे यार मग मी का करू आता?
तू तुझ्या भाऊला समजाव.
रोहन इथे ये.
बोल, काय म्हणतोय?
तू मामाच्या मुलीसोबत लग्न करणार आहेस का?
हो, पण तू का विचारतोय?
अरे मामाच्या मुलीचं ना माझं प्रेम आहे, आम्ही करणार आहे लग्न.
जास्त शहाणपणा करतोय का? मी करीन मामाच्या मुलीसोबत लग्न.
हे बघ, तू माझा भाऊ आहे, तुला भाऊ म्हणून समजावतोय.
नाही तर काय करशील रे तू? लाज वाटत नाही तुला सांगायच्या वक्ती? मोठ्या भावाचं लग्न राहिलंय आणि तू म्हणतोय माझं लग्न करणार.
अरे तुला भाऊ म्हणून समजवतोय रे मी, दुसरा कधी असता दोन ठेवता.
हाय हाय, भाऊले मारता तू, भाऊले मारता. मी मोठा आहे, मी करीन मामाच्या मुलगी सोबत लग्न.
तू ऐकत नाही करा.
मोठ्या भाऊले मारतोय, मोठ्या भाऊले मारतोय. लात मारली रे येणं. का रे, काय झालं रे, काय करताय रे? मम्मी यानं मला मारलं आणि हा म्हणतो मी करीन मामाच्या मुलीसोबत लग्न. का रे, जास्त मातला का रे?
याला समजाव तू, मी करीन मामाच्या मुलीसोबत लग्न.
तुला किती वेळा सांगितलं, तू लहान आहे, हा मोठा आहे, अगोदर याचं लग्न होईल.
जर यानं मामाच्या मुलीसोबत लग्न केलं तर मी याला मारून टाकीन.
थांब, मी माझ्या भाऊला सांगतो.
बोल बहीण, काय म्हणतेय?
अरे भाऊ, हे दोघं तुझ्या मुलीकरता भांडण करताय.
मी येतो उद्या तुझ्या घरी, मग बघू आपण.
चाल मग भाऊ, ठेवते. ये भाऊ, आला का तू? ये.
काय झालं बहीण, काय म्हणत होती तू?
अरे घरात तर चाल भाऊ.
चाल चालतं चाल. काय झालं बहीण?
अरे भाऊ, तुझ्या मुलगी सोबत लग्न करायचं. छोटा म्हणतो मी करीन ना मोठा म्हणतो मी करीन.
अरे बापा रे, कुठे येते दोघं?
असतीन ते भाऊ बाहेर बसेल.
जाय आण तैले हराम खोरायला बोलून.
येताय रे भाऊ ते.
आईच्या मोहाळे कसे का सुजले आहे ना?
अरे भाऊ, नुसत्या मारापिट्या करताय. लहाना म्हणतो मी करीन ना मोठा म्हणतो मी करीन.
का रे, तू लहान असून एवढा सटबट करतोय का हरामखोरा?
माझं प्रेम आहे रिंकीवर, मी करीन रिंकी सोबत लग्न.
अरे खापर तोंड्या, तू 1 रुपया कमवायची अवकात नाही हरामखोरा. तुझ्या मतानं रासान तर मी तुम्हाला पोरगी देईन, नाही तर कोणालाच देणार नाही मी पोरगी. बहीण, मी फक्त तुझा व्यवहार बघून सन्या पोरगी देतोय, नाही तर याची कोथंबीर कमवायची अवकात नाही भडव्याची.
हाव ना भाऊ, तुनं बी एकाच पोरगी होऊ दिली. दोन पोरगी कधी असत्या तुला तर बरोबर दोघीला पोरी भेटत्या.
अरे बहीण, मी ना करली नाही का कोशिश, पण झाली नाही आता पोरगी दुसरी, तर काय करू मी?
मग पाय भो, आता याले समजून सांग दोघांना.
हे पाय रे भो, मी पोरगी देईन तर मोठ्याला देईन, तुम्हाला चालीन तर ठीक आहे, नाही तर कोणालाच देणार नाही मी पोरगी.
का हो मामा, आम्ही का भाग्यिक काटलाय का तुमचा? मले का बा नाही म्हणता?
अरे झाकण झुल्या, तुझे तर होऊन जाईन मग लग्न, मग ह्या मोठ्याला कोण पोर देईन?
अरे त्याचं होईन आपस कुठे बी.
लोक म्हणणार नाही, जर मामानच पोरगीने दिली तर आपण का बा द्या? येतं बहीण, समोर तुम्हाला सगळ्याला समजून सांगतो मी. बहीण, लोक म्हणतील जर मामानं मोठ्या पोऱ्याले पोरने दिली तर काही ना काही अशीन त्या पोऱ्यामध्ये. बहीण, पहिले लग्न मोठ्याचंच करवा, नाहीतर लहान्याचं केलं म्हणजे मोठा गेला. अरे तू चिंता नको करू, मोठ्याचं झालं की तुझ्याकरता बी बघीन मी.
मग ते जिम्मेदारी तुझ्याकडे लागली मामा.
अरे मी शोधीन ना भासानं, कदाचित भेटली नाही तर मा बायकोशी लग्न करून घेतो. अजून काही सांगू?
अरे नाही रे भो मामा.
अरे भाषा, टेन्शन नको घेऊ, मी करून देईन तुझे बी. अगोदर मोठ्याचं करा रे भो, लहानाचं नको करत जा, नाही तर मोठ्याला कोणी देत नाही बरं मागून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.